माझं नाव नितीन काळे, मी बांधकाम सभापती आहे. माझी नगर परिषदच्या माजी बांधकाम सभापती आहे. आणि आपण दरवर्षी आम्ही कमीत कमी 7 वर्षापासून दहीहंडीचा सोहळा साजरा करतो. आमचा एक वर्ष कोरोना काळामध्ये चुकला, आम्ही त्या कोरोना ज्या आम्ही पैसे गोळा करतो, सगळेजण सहकार्य करतो, त्या वेळेत आम्ही शववाहिनी सुरू केली गावासाठी मोफत. आणि दरवर्षी हा सण साजरा करतो. गावातले प्रमुख लोकं येतात, सगळे गावकरी मंडळी येतात, 4-5 हजार लोकं असतात. बाहेर बाहेरून भंडारा झालं, अमरावती झालं, नागपूर झालं, इथनं महिलांच्या पुरुषांच्या टीमा येतात. आणि आपण हा एक हिंदू सण म्हणून खूप साजरा छान याच्या म्हणजे सगळेजण सहकार्य करून चांगला करण्याचे आम्ही नेहमी प्रयत्न करतो. आणि लोकांना हेच म्हणतो की प्रत्येकाने काहीतरी नवीन करत राहिलं पाहिजे आणि एक येत राहिलं पाहिजे. 7 वर्षापासून आम्ही माननीय आमदार समीरजी मेघे साहेबांच्या संयोजन करतो. भंडारा झालं, अमरावती, नागपूरवरनं येतात.
मी सचिन मेंढजुगे, भारतीय जनता पार्टी वानाडोंगरी शहराचा अध्यक्ष आहे. सन्माननीय या क्षेत्राचे आमचे आमदार समीर भाऊ मेघे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी दरवर्षी 7 वर्षापासून आम्ही हा दहीहंडीचा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो आहे. आमचा जय जवान जय किसान अभिनव सेवा सहकारी संस्था जी आहे, या संस्थेच्या माध्यमातून आम्ही हा दहीहंडी उत्सव या ठिकाणी नेहमी साजरा करतो. यापुढेही हा उत्सव असाच साजरा होत राहील. दरवर्षी काही ना काहीतरी नवनवीन कार्यक्रम या ठिकाणी घ्यायचे. सन्माननीय आमदार साहेब आमचे मार्गदर्शक आहे, त्यांच्या मार्गदर्शनात नेहमी हा कार्यक्रम आम्ही घेत असतो. यावेळेस आम्ही महिला सक्षमीकरण व्हावं या ठिकाणी म्हणून एक महिलांची टीमसुद्धा या ठिकाणी आमच्याकडे आलेली आहे, ते आपलं प्रात्यक्षिक दाखवणार आहे. त्यानंतर या जय जवान जय किसान अभिनव सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून सेवाकार्य या वानाडोंगरी क्षेत्रात नेहमी होत असते. त्या सेवाकार्यात आम्ही एक शववाहिनी सुद्धा या मंडळाच्या माध्यमातून चालत असते आणि सेवाभाव सर्व जनतेपर्यंत जावा या संस्थेच्या माध्यमातून हेच एक आमचं उद्दिष्ट आहे.